बातमी आहे हरवलेल्या पाच वर्षाच्या मुलीला पत्रकार व पोलिसांच्या मदतीने पालकांच्या केले सुपूर्द. वाडा तालुक्यातील कुडूस नाका येथे आज सकाळच्या सुमारास कुडूस येथील चिंचघर रोड येथील एस के टेलर्स या ठिकाणी एक लहान मुलगी बऱ्याच वेळापासून उभी असल्याने त्या टेलर मालकाने तिची विचारपूस केली केली असता तिला तिचे नाव सांगता आलं नाही, तसेच ती कुठून आली आहे आणि तिच्या वडिलांचे नाव सुद्धा तिला सांगता आलं नाही. त्यानंतर सदर त्या मालकाने आणखीन थोडा वेळ वाट पाहिली, परंतु तिला घेण्यासाठी इथे कोणीही आलं नाही. त्यानंतर सदर त्या टेलर मालकाने सदर जवळ असलेल्या कुडूस पोलीस चौकीत धाव घेत त्या लहान मुलीला घेऊन गेले. सदर यावेळी कुडूस पोलीस चौकीमध्ये असणारे पोलीस शिपाई सचिन भोये व निर्भीड पत्रकार संघाच्या पत्रकार बंधूंनी सदर मुलीला कुडूस परिसरात फिरून तिचे नातेवाईक तिला भेटतात का याची चौकशी केली. त्यानंतर काही तासात एका दुकानदाराने त्या मुलीला ओळखत असल्याचे सांगितले. त्यानंतर सदर मुलीच्या आईबरोबर संपर्क करण्यात आला. सदर अधिक चौकशी केली असता समजले की मुलीचे नाव अनन्या श्याम यादव असून ती कुडूस येथील प्रगतीनगरमध्ये राहत असून तिचे वय वर्ष पाच वर्ष आहे. आज सकाळच्या सुमारास तिचे वडील उधावली येथील कंपनीत काम करत असून ते मुलीला घेऊन त्या दुकानाजवळ घेऊन आले होते खाऊ खाण्यासाठी. परंतु त्यानंतर त्या मुलीचे वडील कामावर गेले, परंतु मुलगी तेथेच राहिली होती, ती घरी गेली नाही. सदर पत्रकार बंधू व कुडूस पोलिसांच्या मदतीने आज त्या मुलीला सुखरूपपणे त्याच्या नातेवाईकांच्या सुपूर्द करण्यात आले आहे. तसेच यावेळी त्या मुलीच्या नातेवाईकांना समज सुद्धा देण्यात आली की आपल्या मुलांना इतरत्र सोडू नका, त्यांची काळजी घ्या.